श्री स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक संबंधी उपद्रवाचा ब्राह्मण व त्याची स्त्री उभयता अक्कलकोटास आली. ब्राह्मण नेहमी वेडेचार करी. त्याच्या बायकोने माधुकरी मागून आणावी, त्याला खाऊ घालावी व हातातून त्याला जिकडे तिकडे फिरवीत असावे. ब्राह्मणाने लोकांच्या अंगावर थुंकावे, शिव्या द्याव्या वगैरे उपद्रव करीत असावे. बाईने लोकांची प्रार्थना करून त्यांचे सांत्वन करावे. अशी ती सती होती. सायंकाळी बाई वेड्यास हातात धरून श्रींच्या दर्शनास आणीत असे. परंतु समर्थांचे दिव्य दर्शन घेण्यास त्याला मोठे संकट पडे. आरतीच्या वेळेस तर तो मोठी मौज करी. त्याच्याने ते पाहवत नसे. म्हणून तो डोळे मिटून पळून जावयास लागे. बाईच्या ठिकाणी आर्जव शक्ती असल्यामुळे सेवेकरी तिजवर प्रेम करीत. पळून जाऊ लागला म्हणजे दोघा चौघांनी त्याला धरावे, मग तितक्यांनीही तो पुरेपुरे करी. आरती त्याच्याने ऐकवत नसे म्हणून तो कानात बोटे घाली. नाचून व लोळून आपल्या अंगाचे पाणी करून घेई. असे बरेच दिवस झाले. बाईची नेहमी आपला नवरा बरा होण्याबद्दल श्री समर्थांजवळ प्रार्थना चालली होती. असे असता एक दिवस तो संबंध बोलू लागला की दत्ताच्या दरबारात न्याय नाही, मला उगीच स्वामी मारतात, असे म्हणून मोठमोठ्याने किंचाळू फोडू लागल्या. महाराज म्हणाले, क्यों रोता है? तो म्हणाला, महाराज, याने माझे दोन हजार रुपये बुडवले. मी कृपण असल्याकारणाने आत्महत्या करून घेतली. त्या योगाने पिशाच्च झालो. माझे रुपये बुडवले नसते तर अशी दशा मला का प्राप्त झाली असती? म्हणून माझा महाराजांनी अहेर न करता यथार्थ न्याय करावा. याने माझे रुपये देऊन माझी क्रिया करावी म्हणजे मी जाईन. महाराज म्हणाले, अरे तो दरिद्री आहे. हे ऐकून तो म्हणाला, मी त्याला दरिद्री व संतानहीन केले तर आता माझे रुपये द्यावे. श्री समर्थ म्हणाले, त्याने सेवा केली, हे रुपये तुला पोहोचले नाहीत काय? तो रागाने संतप्त होऊन म्हणाला, रुपये दिल्याखेरीज मी त्याला कधीही सोडणार नाही. हे ऐकून महाराज हसू लागले व एकाने डोकीचे पागोटे घेऊन एक पदर एका मनुष्याच्या हातात दिला आणि आपणाजवळ एक वाटोळ्या भोकांचे लाकडांचे घर होते, त्यात तो पदर घालून त्या मनुष्याला ओढ म्हणून श्रींनी आज्ञा केली. त्याप्रमाणे तो गृहस्थ ते पागोट्याचे टोक धरून ओढू लागला. तशी तशी संबंधी उपद्रव्याच्या ब्राह्मणाच्या अंगास, पायास व हातास कळ लागू लागली आणि त्याची जमिनीवर अगदी मोठ पडली. तेव्हा मोठमोठ्याने संबंधी रडू लागला व महाराज, मला सोडवा, मला सोडवा, मी अतःपर रुपये मागणार नाही, आपण सांगाल तसे ऐकेन, असे म्हणाला. तरी महाराज काही बोलले नाहीत. पागोटे सगळे भोकातून काढले. त्यासरशी त्याच्या तोंडातून फेस येऊन तो मूर्छित पडला.
डोळे पांढरे करून निश्चेष्ट झाला. त्याची बायको जवळ होतीच, ती फार घाबरली. श्रींचे पाय धरून रडू लागली व मला चुडेदान द्यावे, मी अनाथ आहे, मजकडे पहावे, अशी श्रींची प्रार्थना करीत दयाघन महाराज कळवळले आणि त्यांच्या अंगावर आपला जोडा फेकला. त्याबरोबर संबंध उठून म्हणाला, महाराज, मला आता काय आज्ञा होत आहे? श्रींनी उत्तर दिले, त्या समोरच्या झाडावर बैस. असे म्हणून जवळच एक चिंचेचे झाड होते, ते बोटाने दाखवले. मग तो इकडे तिकडे थोडा वेळ चळवळ करून त्या ब्राह्मणाला सोडून गेला. ब्राह्मण शुद्धीवर आला. बाईला मोठा आनंद होऊन तिने प्रेमाश्रूंनी श्रींचे चरण धुतले. दुसऱ्या दिवशी श्रींची पूजा करून बाईने नैवेद्य अर्पण केला. माझे जन्माचे संकट निवारण केले. महाराजांनी या अनाथ अबलेवर महान उपकार केले, ते आमच्याने वर्णन करवत नाहीत, अशी प्रार्थना करून महाराज आता आम्ही काय करावे असे बाईने विचारले. तेव्हा श्रींनी आपले जोडे तिच्या अंगावर टाकले. ते तिने घेऊन तो प्रसाद शिरसामान्य करून ती आपले बिराडी गेली. त्या जोड्याचे ती पूजन करीत असे. एकदा गिरनार पर्वतावर कृष्णगिरी भारतीबुवा आणि रामदासपुरी यास महाराजांनी दर्शन दिले. एका मराठा तरुण साधूस मंगळवेढ्यास दर्शन देऊन त्याला असे सांगितले, द्वारकेस जाऊन पैशाच्या आकृतीच्या खापरकुट्या कर, म्हणजे तुला विठोबा भेटेल. त्याप्रमाणे तो द्वारकेस जाऊन तसे करू लागला. त्याला भगवंताने तीन वेळा प्रत्यक्ष विठोबाचे दर्शन दिले. एक अलवणी बुवा बडोद्यास राहत असत. हे जगन्नाथास गेले असता त्यांच्याबरोबर असलेल्या मनुष्याला ताप आल्यामुळे बाजारातून शिधा आणण्याचे सामर्थ्य कोणासही राहिले नाही. त्या ठिकाणी श्री स्वामी महाराज यांनी प्रगट होऊन कटीवर हात ठेवून अलवणी बुवांच्या पुढे उभे राहिले. अलवणी बुवांनी ती तेजपुंज मूर्ती पाहून जरी त्यांना ताप आला होता तरी ते खडबडून उठले व त्यांनी महाराजांस साष्टांग नमस्कार घालून हात जोडून संस्कृत भाषेत समर्थांची पुष्कळ स्तुती केली व आपण कोठे असता म्हणून विचारले. तेव्हा महाराज म्हणाले, सर्व स्थाने आमचीच आहेत, असे म्हणत म्हणत दिसेनासे झाले. हे पाहून बुवांस मोठे आश्चर्य वाटले आणि पाहतात तो पलीकडच्या बाजूस पक्वान्नांनी भरलेले पात्र त्यांच्या दृष्टीस पडली. त्यांना मोठी धन्यता वाटून मग शिष्यांसह यथेच्छ भोजन केले आणि फिरत फिरत ते काही दिवसांनी अक्कलकोटास आले व जगन्नाथास पाहिलेली ती मूर्ती हीच अशी ओळख पटताच मग काय विचारता, त्यांना प्रेम आवरेना. साष्टांग नमस्कार करून काही दिवस श्रींची सेवा यथाशक्ती करून आपली झालेली हकीकत सर्व सेवेकऱ्यांस सांगितली. श्री स्वामी समर्थ.